जुन्या काळातील आडव्या बोरचे विना यांत्रिकीकरणाच्या सहाय्याने, म्हणजे कसल्याही पद्धतीने यांत्रिकीची यांत्रिकीकरणाचा उपयोग न करता, ज्याच्यामध्ये अत्याधुनिक मशीन नाही, काही नाही, अशा पद्धतीचे हे क्रेन आहे. आणि या क्रेनद्वारे खाली गेलेला माणूस वर आणणे किंवा वरचा माणूस खाली पाठवण्याची ही प्रक्रिया बघू शकता. किती जिकिरीचं हे काम आहे, किती जोखीम याच्यामध्ये आहे. मात्र ही जोखीम पत्करून देखील अशा पद्धतीने आडवे विहिरीमधील आडवे बोर घेतले जातात आणि साठ सत्तर फूट विहिरीचं अंतर असतं. या विहिरीतून बाहेर माणूस काढणे किंवा सामान नेणे आणणे ही दोन्ही प्रक्रिया या पद्धतीने होते. तिकडे एका व्यक्तीने हँडलने वर घ्यायचं आणि दोन्ही बाजूने बॅलन्स करत व्यक्ती किंवा सामान अशा पद्धतीने वर घेतलं जातं. कमी हा अशा पद्धतीने वर आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि प्रशिक्षित व्यक्तीचे हे काम आहे. आबा, कसं वाटलं सांगा एकदा. खाली जायला आणि वर यायला पहिल्यांदाच होतं ना? अशा पद्धतीने सामान वर आणि खाली घेऊन जाते.
पंचवीस वर्षाचा पंचवीस.
पंचवीस वर्षांचा आडवे बोर, बरोबर ना, घेण्याचा अनुभव यांना आहे.
हम्म. काय करू नका तसं काय हं?
नाही, आम्ही आता डायरेक्ट सोशल मीडिया टाकणार आहे.
एकदा झालं की आपल्याला हा.
लोकांना माहित होतं ना. आणि अजिबात घाबरत नाही ना.
हं?
आपल्याला जायचं म्हणलं तर अंगावर येते काटा, पण आबा एकदम टार्झन सारखे धन खालून वरपर्यंत येते.
हम्म.
तर भीती वाटत नाही का तुम्हाला?
त्यात काय घ्यायचंय?
आणि कसल्याही यांत्रिकीकरणाशिवाय असं हँडल वर घेतात ते माणसाला. अहो, सोडून वाटत नाही इथं.
काय गरज नाही.
तुम्हाला आता पंचवीस वर्षाचा अनुभव म्हणला काही चुकच नाही.
दोघं बसून आलो, सकाळी उतरलो सोडून मी.
सुलीन उतरलं एकटे.
हा, कशाला उतरतो?
हा, नाही, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओची काय चिंता नाही.
हम्म. हा, कशाला काय करू लागलो उग.
तुम्ही आता पाच दहा हजार लोकांपर्यंत जाणार आहे. विहिरीचे बोरवेलवाले टार्झन वर लागेल.